श्रोते हो नमस्कार. दसऱ्याच्या दिवशी आपण नवरात्री उत्सवातल्या काही व्हिडिओचा आनंद घेतला. आजही आपण असाच त्यातलाच पुढचा थोडासा आनंद घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवरात्र सुरू झाल्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरोघरी आणि प्रामुख्यानं सार्वजनिक स्तरावर उत्सव हा सुरूच असतो. नवरात्रात 9 दिवस 9 रंगांनी सजलेल्या आपल्या हौशी महिला आणि मुली भोंडला आणि गरबा किंवा दांडिया सुद्धा तितक्याच उत्साहाने खेळतात. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत हास्ययोग व प्राणायाम वर्गातील महिलांनी लुटलेला भोंडल्याचा आणि गरब्याचा आनंद. शिवाय अस्सल महाराष्ट्रीयन नऊवारी साडी नेसून मंगळागौरीचे खेळ केल्यानंतर त्याच पोशाखात नवरात्रीच्या माहोलमध्ये गरब्याचा आनंद घेणाऱ्या श्री संस्कृती मंगळागौर ग्रुपच्या आमच्या महिला, त्यांनाही आपण भेटणार आहोत. चला तर मग आनंद घेऊया गरबा आणि भोंडल्याचा आणि साजरी करूया कोजागिरी पौर्णिमा.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, कृष्ण घाली तो लोळण, कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ग धावून, यशोदा आली ग धावून, आई मला साप दे आणून, आई मला साप दे आणून, त्याची चाबूक दे करून, त्याचा चाबूक दे करून, असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं, असलं रे कसलं मागणं तुझ्या जगाच्या वेगळं, कृष्ण घाली तो लोळण, कृष्ण घाली तो लोळण, यशोदा आली ग धावून, यशोदा आली दुपारी, आडबाई अडोली, आडाच पाणी कडोली, आडात पडला पत्ता, आमचा भोंडला आत्ता, आडबाई अडोली, आडाच पाणी कडोली, आडात पडली कात्री, आमचा भोंडला रात्री, आडबाई अडोली, आडाच पाणी कडोली, आडात पडला शिंपला, आमचा भोंडला संपला.
Very good.
आज कोण वार? आज आहे मंगळवार. करा देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे बुधवार. करा बृहस्पतीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे गुरुवार. करा नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शुक्रवार. करा देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे शनिवार. करा देवीला नमस्कार. आज कोण वार बाई, आज कोण वार? आज आहे रविवार. सूर्याला नमस्कार. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद
तू पण कर. खेळू चला, रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अष्टमीच्या राती यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले. पैंजण थरथरले.
एक मध्ये घ्या.
है आग हमारे सीने में, हम आग से खेल के आगे हैं। तेरा कौन पिया, बोल गोरी बोल तेरा कौन पिया। दिल तड़प तड़प के कह रहा है आ भी जा, तू हमसे आंख ना चुरा, तुझे कसम है आ भी जा।
दिल धड़क धड़क के दे रहा है सदा, तुम्हारी हो चुकी हूँ मैं, तुम्हारे
प्यार का मौसम आया, हाय हाय रे हरी हरी छाया। बोलो ना बोलो मुझसे गोरी थोड़ी अंगूरी बोले, सुन सुन के जिया मोरा डोले। ओ सुल्ताना रे प्यार का मौसम।